Welcome back to my channel. तर मी अनुप्रिया, Homemaker Anupriya चॅनलवरती तुमचे मनापासून आणि खूप खूप स्वागत करते. तर एका स्त्रीच्या आयुष्यात ना तिची हेल्थ, पैसा आणि चार चांगली माणसं ह्या गोष्टींना खूप महत्त्वाच्या आणि खूप इम्पॉर्टंट आहेत. कारण की ते जेव्हा आपण लहान असतो किंवा आपल्याला समजतही नाही किंवा तिशीच्या आतमधला जेव्हा आपण खूप अल्लडही नसतो, खूप बालिशही नसतो आणि खूप मॅच्युअरही नसतो, तेव्हा ना ह्या गोष्टी आपल्याला जास्त प्रमाणात जाणवत नाही. परंतु जसजसं आपलं वय वाढत जाते, जसजसं आपण मॅच्युअर होत जातो किंवा आफ्टर तिशीनंतर जेव्हा आपल्याला या गोष्टी जाणवायला लागतात, तेव्हा आपल्याला खरं या गोष्टींचा अर्थ कळतो की आपल्या आयुष्यात ना आपली हेल्थ किती महत्त्वाची आहे. कारण असं म्हटलं जातं की स्त्रीच्या हातावरची मेहंदी कधी डोक्यावर आली ना हे तिलासुद्धा कळत नाही. आणि हे खरंच आहे की कारण काही गोष्टींना वेळच्या वेळेवर होणं महत्त्वाचे असतात आणि त्या वेळेवर जर का त्या नाही झाल्या, कारण time is more than money असंही म्हटलं जातं, ते काही चुकीचं नाही. पण पैसा हा तेवढाच महत्त्वाचा आहे एका स्त्रीच्या आयुष्यात, कारण की तिच्याकडे पैसा असेल ना तरच तिलासुद्धा ना बाहेरच्या जगात म्हणा किंवा आपल्या माणसांमध्ये सुद्धा तेवढाच मान सन्मान मिळतो. बरोबर आहे की नाही? तर मी नंतर यावर बोलतेच. तर आज आम्ही कुठे आलो होतो ते सांगतो. तर आम्ही जिथे राहतो तिथेच ना एक छोटंसं मंदिर आहे. आता एक श्रद्धेचा एक भाग वेगळा झाला, त्याच्याबद्दल मी बोलणार नाही. तर एक मंदिर आहे तिथून ते छान उंचावर आहे आणि तिथून ना अख्खं पुणं दिसल्यासारखं भास होतो. म्हणजे छानपैकी बिल्डिंग वगैरे जे काही डोंगर आहे ते सगळं काही तिथून दिसतं. आणि इव्हनली ना रात्रीला तो नजारा एक वेगळाच असतो, कारण सगळी लायटिंग वगैरे हे सगळं काही दिसत असतं. तर आम्ही ना जेव्हा आम्हाला खूप दूर जायचं नसते ना तेव्हा आम्ही इथं जातो. म्हणजे ही ग्रीनरी पण छान आहे, तिच्या पायऱ्या मला खूप आवडतात आणि असं मुलांनासुद्धा खेळायला तिथे छान गार्डन आहे. आणि आम्ही थोडा वेळ थांबलो होतो कारण यांच्या आत्या येणार होत्या, तर तिथं बाजार भरतो चौकात, तर तिथं त्यासाठी येणार होत्या. मग आम्ही इथं आलो, त्यांना कॉल केला होता, ते म्हणले मग आम्हीसुद्धा वरती येतो. तर मग आम्ही तर हे बघा इथून ना छानपैकी किती छान दिसतं हे सगळे ग्रीनरी आणि हे ढग आणि हे बिल्डिंग्स. आणि हे ना रात्रीला याच्याहीपेक्षा भारी दिसतं, कारण की जे लाईट्स असतात ना तर कलरफुल लाईट आहेत काही, खूप छान वातावरण दिसतं. पावसाळ्यात जेवढं छान वाटतं ना, इथं भरपूर जण येतात, व्हिडिओ काढतात, ज्यांना जे करायचं ते करतात. म्हणजे बघा किती छान दिसतंय. आम्ही नेहमीच इथे येतो. त्यातल्या त्यात उन्हाळ्याला इथचं हे जे काही आहे ना एवढं थंडगार असतं की खूपच.
म्हणजे कुठं बाहेर आम्हाला फिरायला जायची गरज पडत नाही. आम्हाला वाटलं तेव्हा आम्ही येतो, इथे छानपैकी ग्रीनरी बघतो, इकडच्या छानपैकी लाईट्स, बिल्डिंग आणि जे काही क्लाउड्स छान दिसतात इथून. हे बघा किती छान आणि निसर्गरम्य आणि एकदम भारी वाटतं. उन्हाळ्यात याच्यापेक्षा छान वाटतं, पावसाळ्यातही छान वाटतं. हे बघायलाच एक नजाराच वेगळा असतो. आणि हा व्ह्यू मी जेव्हा इथं पुण्यात आले तेव्हा मी पहिल्यांदा बघितला होता आणि तेव्हापासून मी इथं जेव्हाही मला वाटेल ना तेव्हा मी जात असते. इथं बघा माझ्या दक्षचं काय चाललं आहे, त्याचं नुसतं फिरायचं काम असते. पण पाऊस आलेला होता, हे सगळे ओलं होतं, पण त्याला पळायची भीती मात्र अजिबात नव्हती. ते आमचं कार्टून कुठेही चालू असतं. छान झाडं आहेत आणि त्यामुळे इथं वातावरणसुद्धा छान आहे, प्रसन्न वाटतं. म्हणून आम्हाला जेव्हा वाटलं आम्ही तेव्हा इथंसं येतो. कारण आपण ना फिरलं पाहिजे, कारण की ज्या वयात फिरायचं ना त्याच वयात फिरायचं आपण, मग नंतर आपलं आरोग्यसुद्धा साथ देत नाही. आपल्याला फिरावंसं वाटलं तरीही. म्हणून तुमचं आरोग्य जपा, चार पैसेही कमवा, त्यासोबत ना चार चांगली माणसं जमवा, की जी खूप सारी नसली ना तरी चालते, परंतु चांगल्या विचारांची, तुमच्यामध्ये पॉझिटिव्हिटी स्प्रेड करणारी अशीच एक दोन माणसं का होईना ते तुमच्या आयुष्यात नेहमीच असली पाहिजे, असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं? कारण की चांगल्या विचारांमुळेच ना असे चांगले लोकं तुमच्याशी जोडले गेली ना तर तुमचंसुद्धा आयुष्य ना चांगलं सकारात्मक पॉझिटिव्हली राहतं असं मला तरी वाटतं. हे बघा किती छान आणि प्रसन्न वाटतं. अशा वातावरणात असं वाटतं की इथून निघूच नाही, परंतु पाऊस येत होता. मग दक्षला म्हटलं पाणी लागेल, तर मग आम्ही थोडा वेळच थांबलो आणि निघालो. आणि इथून ना अख्खं पुणं दिसतंय, असं काही नाही की खूप थोडंसं व्ह्यू दिसतंय. खूप छान वातावरण आहे. याच्यावरती गेलं ना अजून इथं गार्डनसुद्धा आहे. माझा दक्ष इथं खेळण्यात गुंग होता. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.